नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण तांदळी या गावी आलेलो आहे, तांदळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आज आपण शेतकरी बंधूच्या या तूर प्लॉटवर आलेलो आहे. 15 दिवसाखाली आपण या तूर प्लॉटवर विद्युत 7 ml आणि ओर्मी 30 mlचा आपण डेमो टाकलेला आहे. तर आपण त्या शेतकरी बंधूकडून जाणून घेऊया की काय फरक झाला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव संग्राम गुणवंत चोंडे, राहणार तांदळी, तालुका मुखेड आहे आमचा.
आणि मोबाईल नंबर?
Mobile number 9766416979.
Sir, आपण ह्या वळीत आपण विद्युत मारलेला आहे, बरोबर आहे? आणि या ठिकाणी ह्या वळीमध्ये मारलेला नाही.
मारलेलं. नाही मारलेलं.
तर या वळीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? आता ह्यातलं कोणतंही झाड घेतलं तर, आता हे झाड घ्या तुम्ही, तर ह्या झाडामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
आता ह्याच्यात इथं डिफरन्स दिसायलाच ना सर. हे आता जर सारखं सराटा दिसायला आणि फांद्या कमी आहेत, याला फांद्या जास्त फुटलेत आणि कोंबरा पण टाकायला.
ह्याला फांद्या जास्त आहेत. कोंबरा टाकायला.
आणि फांद्याचं प्रमाण वाढलं इथं. समजा आता फांदी नव्हती पहिलं, हे असंच होतं हे.
असंच होतं.
हां.
वाढ पण खुडली.
आणि याची उगं जे पळायची, जे नुसतं उगं धाट, हा पुढं चाललेलं,
नुसतं माजून चाललं होतं ते माजून जायचं थांबून गेलं.
अनाठाई वाढ थांबली.
पुढं चाललेलं थांबलं.
अनाठाई वाढ थांबली म्हणजे एनर्जी चॅनलाइज झाली.
हा, आणि हे असे फुटवे टाकले त्यांनी, हे छोटे हे फुटवे, हे फुटवे टाकले.
हे असे फुट. जर आता या ठिकाणी जर आपण ह्या झाडाचे एका फांद्याचा जर फुटवा मोजला तर आपण बघू शकतो 1 2 3 4, इथे 1 5 6 7
तर हा हा ते 5 6 7 8 9 10 11 12 13, एक 14 धरा, 14 आणि प्लस इकडं
14, ह्या दुसऱ्या एका झाडाचा
हा त्याचीच फांदीच होई त्यात त्याचीच. हे 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 झाले.
29 झाले, बरोबर.
आणि ह्याला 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 काय बी नाही.
हे आता अख्खं झाड घ्या, आता ह्याच्या मोजून दाखवा बरं.
झाड घेतलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 11 12 धरा, तरी पण ह्याला शेंगा लागणार ह्याला आता.
10 आणि हे 11 आणि हे 12वा. त्याला शेंगा लागणार नाही.
आणि तुमचं जे हे दाखवलंय तुम्ही हे आता हे नंतर जे ह्याचं वाढ, आता ह्याची वाढ चालू आहे आणि ह्याची बंद झाल्यामुळं इथं कोंबरा टाकायला चालू केलं.
नाही, हे जी वाढ चालूच आहे, पण ह्याचं काय माहित आहे, योग्य दिशेनं त्याचा अन्नद्रव्याचा पुरवठा योग्य दिशेनं पाठवलेला आहे, एनर्जी चॅनल.
नाही नाही हा, आणि थोडं हा हा आणि पळणार चाललंय ना जास्त, हे कसं उगं पळाले.
हा बरोबर.
आता इथं शेंड्याला चालू डायरेक्ट.
म्हणजे ह्याच्यामध्ये जर बघितलं, आता नीट बघितलं तर ह्याला एकसारखी फुलधारणा होण्याचं जास्त चान्सेस काय आहे, कारण की ह्याचं जे कळीचे जे हे आहे, कोंबरा टाकण्याची अवस्था आहे, ती एक समान कोंबरा टाकला या ठिकाणी, आणि या ठिकाणी आणखी कोंबरा टाकलेला नाही.
भरपूर चान्सेस आहेत. हा, कोंबडा टाकण्याची हा, आणि ते पण शेंड्याला उगा आत्ता टाकायला, आता टाकायला.
ह्या अख्ख्या वळीमध्ये हा एखाद्या शेंड्यात आता एका सुरुवात झाली आणि ह्याला 100% कोंबरा टाकलेला आहे.
हा हा,
म्हणजे हे आणखी तुम्हाला एक समान हार्वेस्टिंगला येणार.
बरोबर आहे.
एक समान तुमचं कापणीला येणार आहे.
बरोबर आहे.
एक समान कापणीला येणार आहे
सगळं तसंच आहे. तुम्ही मारलेल्या ओळीला हे भरपूर
म्हणजे सगळी जर झाडं बघितली तर त्या प्रत्येक झाडाला फुल कोंबरा टाकलेला आहे.
कोंबरा फुल टाकले. हे का आता हे एवढा कोंबडा टाकले.
हो.
10-20 शेंगा जरी ह्या फाट्याला लागल्या तरी बी अडचण नाही.
जरी तुम्ही 20 शेंगा म्हणतोय, मी सांगतोय तुम्हाला 10 शेंगा. आता ह्या तुम्ही 29 फांद्या मोजून टाकल्यात, ह्याला 10 शेंगा जरी म्हणलं तर 29 किंवा 30 धरा, 3 10 300, 300 शेंगा लागतात.
हा, याला लय झालं याला एक 30-40, 30-40 शेंगच पूर्ण टोटल.
आणि ह्या ठिकाणी 12. म्हणजे इकडं तुम्हाला 300 शेंग आणि इकडं 40-50 शेंग.
40-50 एवढं फरक.
मग तुम्ही समाधानी आहे विद्युत वापरल्यानंतर?
समाधानी आहे. वापरावं लागते आणि थोडंसं मारायला ह्याची अवस्था कोणत्या अवस्थेत मारायची हे माहिती नाही.
बाकी शेतकऱ्याला काय सांगसाल? ही महत्वाचं.
हा.
ह्याला दोन अवस्थेत मारणं गरजेचं आहे. आता पहिले तर 60 दिवसाची अवस्था ती आता आपल्याकडनं गेलेली आहे. तर आता 90 ते 120 दिवसाची अवस्था म्हणजे हे फुलाची अवस्था आहे.
बरोबर.
एक समान फुलं काढण्यासाठीच आता हा
हा, स्प्रे समजा ह्याच्यात बी वापरलं तर जात, परंतु पहिल्याचा स्प्रे जर घेतले असल्या तर आम्हाला भरपूर फायदा झाला असता. हे आता कळालं का तर दिसालय की तसं.
आणखी फायदा झाला.
मला सर नंबर घेऊन जातो, नंबर.
चालेल, धन्यवाद सर.